Belgaum. पूर्वी बेळगावला वेणुग्राम असं म्हटलं जात होतं. वेणू म्हणजे बांबू. या परिसरात बांबूंची झाडे मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे दूरवर या गावची ख्याती वेणुग्राम अशी होती. कालांतराने वेणूला बेळ असं संबोधलं जाऊ लागलं. बेळ अर्थात बांबूच. यातूनच पुढे आता रूढ असलेलं बेळगाव हे नाव नावारूपाला आलं. या प्रकारे बेळगावची जडणघडण होत असताना बेळगावातील विविध गल्ल्यांची निर्मिती होत गेली. सध्याच्या बेळगावच्या निर्मितीमागे येथील गल्ल्यांची भूमिका ही प्रमुख असून या सर्व गल्ल्यांच्या निर्मितीपासूनचा इतिहास सध्याच्या युवा पिढीला समजण्यासाठी Tarun Bharat सोशल मीडियाद्वारे माझं वेणुग्राम ही मालिका घेऊन येत आहोत. या व्हिडिओद्वारे आपल्याला येथील प्रमुख गल्ल्यांची माहिती मिळणार आहे. गणपत गल्ली ही बेळगाव शहरातील एक प्रमुख ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेली गल्ली. ही गल्ली शहराच्या मध्यभागी वसली असून या गल्लीला पूर्वी तेली गल्ली किंवा घाणेगर गल्ली म्हणून ओळखले जायचे. काही काळानंतर या गल्लीत असलेल्या गणपती मंदिरामुळे ही गल्ली गणपत गल्ली म्हणून नावारूपास आली. या गणपत गल्ली परिसरात काकती वेसपर्यंत अनेक शतकाआधी पाण्याचे तळे होते. कालांतराने हे तळे आटून गेल्यानंतर येथे मातीचा भराव टाकून नागरी वस्ती निर्माण झाली आणि विविध व्यवसायात आपला जम बसवू लागली. येथील सार्वजनिक वाचनालयामुळे बेळगावची ओळख अधोरेखित झाली असून सुईपासून ते सोन्या चांदीच्या दागिने खरेदी करण्यासाठी दररोज बेळगावकर सण असो, उत्सव असो, बाराही महिने ही गल्ली ग्राहकांच्या गर्दीने फुलून गेलेली असते.
गणपत गल्ली बेळगाव येथे 1996 साली सहा वेगवेगळ्या छोट्या दुकानापासून सुरू झालेले कार्तिका सारीज अँड किचनवेअर 2004 सालापासून स्वतःच्या भव्य वास्तूत अभिमानाने उभे आहे. येथे महिलांसाठी उपलब्ध आहेत स्वस्त आणि मस्त सर्व प्रकारच्या साड्या, बनारसी, पैठणी, कांजीवरम, मैसूर सिल्क, धर्मावरम, रेशमी, फॅन्सी, कॉटन आणि शिफॉन, तसेच देशभरातील नामांकित आहेराच्या साड्यांचा आकर्षक संग्रह. यासोबतच लेडीज ड्रेस मटेरियल, रेडीमेड्स, पुरुषांसाठी पारंपरिक पेहराव, सुटिंग, शर्टिंग, टी शर्ट्स, कुर्ते, फॉर्मल शर्ट्स आणि लहान मुलामुलींसाठी सर्व प्रकारचे आकर्षक कपडे. यासह आपल्या किचनसाठी लागणारी सर्व प्रकारची स्टील, तांबे आणि पितळेची भांडी, इस्त्री, फॅन, मिक्सर व इतर अत्याधुनिक किचन अप्लायन्सेस, तेही होलसेल दरात. गुणवत्ता, विविधता आणि परवडणारी किंमत हेच कार्तिकाचं वैशिष्ट्य.
तर भेट द्या Kartika sarees and kitchenware, Kartika building, दुकान क्रमांक 2025, गणपत गल्ली, बेळगाव. कार्तिका सारीज अँड किचनवेअर, तुमच्या फॅशन आणि घरगुती खरेदीचं एकमेव विश्वासू ठिकाण. मी आता उभा आहे बेळगावच्या मध्यवर्ती अशा गणपत गल्लीमध्ये, जी ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या परिपूर्ण आहे. ज्या गल्लीमध्ये सुईपासून सोन्यापर्यंत लोकांच्या खिशाला परवडेल अशा किमतीमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळतात. या गल्लीमध्ये बेळगावसह गडहिंग्लज, चंदगड आणि सिंधुदुर्गमधील नागरिक आपल्या खरेदीसाठी या गल्लीला पहिली पसंती देतात. कोणताही सण असो वा उत्सव, ही गल्ली 12ही महिने गर्दीने वाहत असते. म्हणूनच या गल्लीला बेळगावची गंगा असे म्हटले जाते. चला तर या गल्लीबद्दल अधिक जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
या परिसरातील अनेक शतकाआधी काकतीवेस परिसरापर्यंत विस्तारलेले पाण्याचे तळे होते. कालांतराने येथील तलाव आटून गेला आणि येथे नागरिकांची वस्ती बहरू लागली. जसजसे नागरिक येथे स्थायिक होऊ लागले तसतसे त्यांच्याकडून अनेक व्यवसायाला प्रारंभ झाला. तेली समाजाच्या बांधवांकडून येथे तेलाच्या घाण्याच्या व्यवसायाला सुरुवात झाली. घरामागील जागेमध्ये मोठाला घाणा असायचा. मोठे मोठे बैल त्या घाण्याला जुंपलेले असायचे. या घाण्याद्वारे काढण्यात आलेल्या तेलाची विक्री या तेली समाजाच्या लोकांनी आपल्या घरासमोरील जागेवर विक्री करण्यास सुरुवात केली. शुद्ध शेंगा तेल, कुसबीच्या तेलाची खरेदी करण्यासाठी बेळगाव शहर परिसरासह गोवा आणि चंदगड या भागातून अनेक ग्राहक येत असत, अशी माहिती या गल्लीतील रहिवासी सुजय बाळेकुंद्री यांनी दिली.
नमस्कार, मी सुजय अग्राणी बाळेकुंद्री. आम्ही गणपत गल्ली रहिवासी आहे. पूर्वी आमच्या पूर्वजांनी, पंजोबांनी सांगत होते की बेळगावमध्ये आमचे लोक स्थायिक झाले गणपत गल्लीत, तेली समाजचे लोक. 300-350 वर्षापूर्वी टिपू सुलतान ह्यांचं जुल्मला कंटाळून ह्याकडं स्थायिक झाले व इथं वस्ती निर्माण केली. पूर्वी म्हणत होते की इथं तळव होतं आणि इथं भरीव घालून आणि घरं निर्माण केले व आमच्या पूर्वीचे व्यवसाय तेल काढायचं ह्यांनी सुरुवात केली. परड्यामध्ये तेलाचं घाणा होते, तेल काढून समोर विकत होते. आमच्या शेंगा, खुशबी, तिळाचं तेल असं तयार करत होते. आजूबाजू खेड्यातली लोकं व असं गोवा, गडहिंग्लज, चंदगड ह्या भागातून लोक बैलगाडी घेऊन येत होते. शनिवारचं इथं बाजार भरत होते. तेव्हापासून इथं तेलचे व्यवसाय आमचं होते पूर्वी. कालांतरानं घणे बंद झाले की मिल चालू झाले. हे मिल चालू झाल्यापासनं व्यवसाय बंद पडले आणि आमच्या लोकांनी वेगवेगळे व्यवसाय प्रारंभ केले आणि थोडेजण भाड्यानं दिले आणि थोडेजण किराणा, स्टेशनरी असं व्यवसाय चालू केले. आम्ही सराफी व्यवसाय करतो. हे गणपती गल्ली गणपती देवळामुळे गणपती गल्लीचं नाव गणपती गल्ली म्हणून पडले. पूर्वी ह्याला तेली बाजार म्हणत होते, घाणगेर गल्ली म्हणत होते.
त्यानंतर हे गणपती गल्ली म्हणून असं नाव आले गणपती देवळामुळे. आमच्या गल्लीमध्ये हे लायब्ररी, हे सार्वजनिक वाचनालय आहे व इथं शाळा आहेत दोन. एक नंबर शाळा कोंबडी बाजारमध्ये व 2 नंबर शाळा इथं मराठी शाळा. हे शाळा कमीत कमी 100 वर्षापूर्वीच्या शाळे आहेत. मराठी माध्यमचे, कन्नड व मराठी माध्यमचे. पूर्वी सगळे मराठी माध्यमच्याच व्यवसाय हे होते. आमचं पूर्वज बी मराठी, आमचं वडील आणि पंजोबा हे बी मराठीच हे केले. तेली समाजचं आमचं हा गणपती उत्सव मंडळ करतो आम्ही. 1955 साली आमचे गणपती स्थापन झालेले आहे. 70 वर्षापूर्वी गणेश उत्सव मंडळ आम्ही करतो. तेली समाज घाणगेर अभिवृद्धी संघ म्हणून तेली समाजचं आमचं संघटना आहे. आमचं संतोष निर्मळ थिएटर बी आहे, 2 थिएटर आहे. 30-35 वर्षापूर्वी इथं थिएटर स्थापना झाले ते. भुई गल्ली, भुई समाजाचा लोक आहेत, भुई गल्ली आहे व पांगुळ गल्ली. पांगुळ गल्लीमध्ये सर्व व्यावसायिक आहेत. त्याबरोबर भातखंड गल्ली आहे, तिथं बी बाजार भरते व भातखंड गल्ली, बुरुड गल्ली, बुरुड व्यवसाय करतात. आणि आमच्या कडोलकर गल्लीमध्ये स्टेशनरी व आमचं बुक स्टॉल व आमचं लग्नपत्रिका छापायचं असे व्यवसाय आहे. आणि मार्केटमध्ये जे आहे चावी मार्केट आहे, तिथं पूर्वी चावी विकत होते, चावी मार्केट म्हणून नाव आहे. तिथं आता लोणच्याचे व्यापार, सर्व किराणा व्यापार, लिंबू असं मार्केट आहे, भाजी मार्केट.
गणपत गल्लीतील व्यापारी आणि सांस्कृतिक जीवन हेही उल्लेखनीय आहे. स्थानिक व्यावसायिक आणि रहिवाशांकडून येथे विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. गणपत गल्ली ही केवळ ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाची नसून ती आजही बेळगाव शहराच्या सामाजिक जीवनाचं केंद्र आहे. गणपत गल्लीतील श्री गणेश उत्सव असो वा शिवजयंती, समाजातील एकता आणि सहकार्य वाढीस मोलाचं ठरतं. कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या मैत्रीखातर येथील अप्पय्यप्पा शिवलिंगाप्पा बाळेकुंद्री यांना पूर्वीच्या काळी आपल्याकडील बैलांची जोडी भेट म्हणून दिली होती. ही गोष्ट बाळेकुंद्री कुटुंबियांना अजूनही अभिमानाची आणि गर्वाची वाटते.
नमस्कार, मी रवी शहानंद बाळेकुंद्री. मी या गल्लीचा रहिवासी आहे आणि हे आमचं जुनं जे घर आहे जुनं, त्या घरामध्ये माझं जे डोकं आहे आता हे 8वी पिढी आहे आणि माझा मुलगा 21-22 वर्षाचा आहे, त्याचं 9वं डोकं आहे, म्हणजे 9वी पिढी. जवळपास एक 250 वर्षापूर्वीचं आपलं हे घर आहे. आणि आमच्या घरामध्ये टोटली म्हणजे कसं आहे, पूर्वीच्या हिशोबाने म्हणजे कडेपाटचं घर टोटली म्हणजे लाकूड साहित्यामध्ये सागवानी लाकूड आणि दगडमातीच्या भिंती आणि त्याशिवाय टोटली म्हणजे नक्षीकाम केलेलं आहे लाकडामध्ये येतं. आणि आपलं जे तुम्ही येतेवेळी जे बघितलं ते चौकट ती पूर्वीचीच आहे. त्याच्यावरती ते घड्याळ पण आहे जवळपास एक 140 ते 150 वर्षापासूनचा. आणि आमचा पूर्वी कसं होतं की आमच्या म्हणजे पिढ्यांचा व्यवसाय, मागील पिढ्यांचा व्यवसाय हा तेलाचा व्यवसाय होता. म्हणजे कसं की घरात घाणा असायचा पाठीमागं, घाण्यात तेल काढायचं आणि बाहेर समोर दारात येऊन विकायचं. त्यामुळं काय झालं की ही बाजारपेठच बनली. आणि त्याशिवाय आपल्या गल्लीत जुनं एक गणपती मंदिर आहे. गणपती मंदिर असल्यामुळं ह्या गल्लीला आपल्या गणपत गल्ली असं नाव पडलं. मग कालांतराने काय झालं की हा तेलाचा व्यवसाय बंद होत गेला आणि त्या बंद झाल्यानंतर बाजारपेठ बनत गेली ही गल्ली. आणि तेलाचा आपला व्यवसाय बंद झाल्यानंतर बाहेरचे लोक देखील येऊन इकडं म्हणजे स्थायिक झाले किंवा बाजारपेठेत म्हणजे बाजारात येऊन बसून आपला व्यवसाय करू लागले. आणि असं हळूहळू हे बाजारपेठ वाढत गेले. मग पुढं कालांतराने आता चालू परिस्थितीच्यानुसार म्हणजे दुकानं झाली सगळी. म्हणजे पूर्वी म्हणजे ओपन व्हरांडे ओपन राहायचे घरचे, त्याच्यानंतर हे सगळी दुकानं झाली. दुकानं झाल्यानंतर प्रत्येक म्हणजे कसं आहे, प्रत्येक व्यवसायाकडे होऊ लागला. आणि ह्या गल्लीत इथं जर 1997ला रस्ता रुंदीकरण झाला. रस्ता रुंदीकरणाच्या आधी इथं दर शनिवारी बाजारपेठ भरायची. कंप्लीट गणपत गल्ली हा मार्केट भाग म्हणजे त्या दिवशी बाहेरून ग्रामीण भागातले वगैरे लोक इथं बाजाराला यायचे. त्याच्यानंतर रस्ता रुंदीकरणानंतर ते काय झालं की हळूहळू कमी होत गेलं. प्रत्येक ठिकाणी आता साहित्य सगळीकडे मिळायला लागलं आहे. त्या ज्या त्या भागामध्ये तिथं तिथं लोक घ्यायला लागले. तरी देखील गणपत गल्ली ही अशी आहे की आसपासच्या ग्रामीण भागातले प्रत्येकजण हा गणपत गल्लीत येतो आहेच. माणसाचा जन्म झाल्यानंतर मृत्यूपर्यंत ही गल्ली अशी आहे की हार्ट ऑफ the city आहे. ह्या गल्लीतूनच एंट्री होते प्रत्येकाची. आणि आपल्या गल्लीमध्ये जुन्या शाळा आहेत. 1 नंबर शाळा आहे मराठी मुलांची, त्याच्यानंतर 2 नंबर शाळा एक आहे मराठी मुलांचीच, आणि फक्त मुलींसाठी म्हणून खाली भावे चौकात एक नंबर शाळा होती. आणि त्या व्यतिरिक्त सार्वजनिक वाचनालय हे पण देखील फार जुनं आहे. आणि त्याच्यानंतर ही आपलं जो शाळेचा विषय जो आहे, 2 नंबर शाळा जी आहे हे देखील आमच्या समाजातीलच एका व्यक्तीने, अनगोळ त्यांचं आडनाव, त्यांनी ती जागा ती शाळेसाठी म्हणून देणगी रूपात दिलेली आहे. आणि आमचे जे आजोबा होते लक्काप्पा अनगोळ यांनी ती जागा 2 नंबर शाळेसाठी म्हणून शाळा इथं सुरू व्हावी या हिशोबाने त्यांनी ती देणगी दाखल दिलेली आहे. आणि आमचे जे पूर्वज होते त्याच्यामध्ये खास करून माझे पंजोबा जे होते अप्पायप्पा शिवलिंगप्पा बाळेकुंद्री, ह्यांचं कोल्हापूरचे जे शाहू महाराज होते ह्यांच्याशी घनिष्ठ मैत्री होती यांची. आणि मैत्री असल्यामुळे शाहू महाराजांनी आमच्या पंजोबांना मैत्री खातीर म्हणून एक बैलाची जोडी भेट दिली होती. आणि ती बैलाची जोडी म्हणजे कसं की साधारण नव्हती ती, म्हणजे शिकारीची बैलं होती, शिकारीची बैलं. आणि ते आमच्या पंजोबा वगैरे त्यावेळेला डमणी गाड्या असायच्या, आमच्या टांगा असायचे. मग ती बैलाची जोडी आमच्या आजोबांनी त्या डमणी गाडीला लावून म्हणजे बाहेर इकडे तिकडे ते जायची घेऊन, भेटीखातर दिलेली बैलाची जोडी हे करून.
मग मी असं असताना मी एक दिवस वडिलांना विचारलं माझ्या की बाबा आणि हे बैलाची जोडी तुम्ही दिली होती, भेट दिली होती असं म्हणताय, मग पुढं काय झालं? मग मला वडील काय बोलले होते की बाबा ते भेट दिलेली होती शाहू महाराजांनी, भेटी का तर आपल्याला आमच्या आजोबांना दिली होती, म्हणजे माझ्या पंजोबांना, हां, आठवण म्हणून दिली होती. मग ते घरातच दगावली ती बैलं. हा म्हणजे हा इतिहास आहे, हां, हा प्रसंग. आणि आपली तरी सध्या कसं झालं आहे की ह्या बाजारपेठेत गणपत गल्ली असू देत किंवा मार्केट असू देत, रविवार पेठ, फोर्ट रोड देखील आणि खडेबाजार, टोटली ह्या भागामध्ये टोटली हे तेली लोकांचा वास्तव्य होता. जवळपास 350 ते 400 घराणी आमची होती त्यावेळेला. आणि मागं ज्यावेळेला प्लेग म्हणून जी साथ आली होती, म्हणजे रोग जो आला होता, त्या प्लेगमध्ये आमच्या जवळपास अर्ध्याला अर्धी घराणी त्यात नष्ट झालेली आहेत. आणि राहिलेली जी पिढी आहे ती सध्या सगळीकडे आहे या गल्लोगल्ल्यामध्ये. काही लोक विखुरले गेलेले आहेत तिकडे तिकडे, आणि काही लोकांनी दुकानं करून काही लोक व्यवसाय करतात, काही लोक दुकानं भाड्याने दिलेले आहेत. त्याच्यावर यांचा आता उदरनिर्वाह चालतो आहे. आता म्हणजे कसं आहे की शाहू महाराज म्हटलं की आम्हाला पण एक अभिमान वाटतो आहे. म्हणजे पंजोबांच्या आमचे शाहू महाराजांची मैत्री होती, ही एक अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट वाटते आपल्याला. मनाला फार बरं वाटतं आहे आणि एक प्रकारचा गर्व आपण म्हणजे अभिमान बाळगतो आपण त्याचा. गणपती गल्लीत म्हटल्यानंतर रस्ता रुंदीकरणानंतर रस्ता रुंद झालेला आहे. आणि त्याशिवाय इथं कसं आहे, आमच्या समाजात देखील, आमच्या समाजाची तेली समाजाची देखील एक संघटना आहे इकडे. आणि त्या व्यतिरिक्त सगळे म्हणजे आता बाजारपेठ असल्यामुळं आम्ही लोकांनी काय केलेलं आहे की आता एक व्यापारी संघटना देखील आहे गणपती गल्लीमध्ये. आणि त्या आमच्या संघटनेचे अध्यक्ष हे तपकिरीचे व्यापारी एक इथं आहेत, रमेश गंगाराम पावले म्हणून, ते सध्या त्याचे अध्यक्ष आहेत. आणि उपाध्यक्ष म्हणून WK Achmani म्हणून विजय अचमनी हे उपाध्यक्ष आहेत. आणि आपण सगळे त्या ह्याच्यामध्ये सदस्यत्व आपलं आहे. आणि त्याशिवाय गल्लीत काही समस्या जरी असतील तरी कसं आहे, आपण एकत्रित होऊन संघटित होतो आणि त्या समस्यांचं आपण निवारण करतो. सण म्हणजे कसं आहे, इथं गणपती सण हा फार म्हणजे जोरात आहे आपल्या गल्लीमध्ये वगैरे. सिंधी बांधवांचा देखील एक गणपती असतो आहे, आमच्या तेली बांधवांचा, तेली समाजाचा एक गणपती बसतो आहे आणि व्यापारी बंधूंचा देखील गणपती असतो इथं. आणि हे असे उपक्रम इकडे राबवले जातात. त्याशिवाय शिवजयंती पण इकडे जोरात जोरात असते फार. हां.
गणपत गल्ली बेळगाव येथे 1996 साली सहा वेगवेगळ्या छोट्या दुकानापासून सुरू झालेले कार्तिका सारीज अँड किचनवेअर 2004 सालापासून स्वतःच्या भव्य वास्तूत अभिमानाने उभे आहे. येथे महिलांसाठी उपलब्ध आहेत स्वस्त आणि मस्त सर्व प्रकारच्या साड्या, बनारसी, पैठणी, कांजीवरम, मैसूर सिल्क, धर्मावरम, रेशमी, फॅन्सी, कॉटन आणि शिफॉन, तसेच देशभरातील नामांकित आहेराच्या साड्यांचा आकर्षक संग्रह. यासोबतच लेडीज ड्रेस मटेरियल, रेडीमेड्स, पुरुषांसाठी पारंपरिक पेहराव, Suiting, shirting, T shirts, कुर्ते, फॉर्मल शर्ट्स आणि लहान मुलामुलींसाठी सर्व प्रकारचे आकर्षक कपडे. यासह आपल्या किचनसाठी लागणारी सर्व प्रकारची स्टील, तांबे आणि पितळेची भांडी, इस्त्री, फॅन, मिक्सर व इतर अत्याधुनिक किचन अप्लायन्सेस, तेही होलसेल दरात. गुणवत्ता, विविधता आणि परवडणारी किंमत हेच कार्तिकाचं वैशिष्ट्य. तर भेट द्या Kartika Sarees and Kitchenware, Kartika building, दुकान क्रमांक 2025, गणपत गल्ली, बेळगाव. कार्तिका सारीज अँड किचनवेअर, तुमच्या फॅशन आणि घरगुती खरेदीचं एकमेव विश्वासू ठिकाण.
गणपत गल्लीतील शाळा आणि शैक्षणिक संस्था देखील महत्त्वपूर्ण आहेत. उदाहरणार्थ, मराठी माध्यमाची सरकारी शाळा नंबर 2 ही शाळा 1864मध्ये स्थापन झाली होती आणि ती आजही कार्यरत आहे. ही शाळा स्थानिक विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रदान करते. स्थानिक व्यवसायांसह या गल्लीतील शैक्षणिक संस्था हे सर्व या गल्लीतल्या समृद्ध परंपरा आणि सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे.
तर आपली जी शाळा आहे बेळगावमधली फार मोठी व जुनी शाळा आहे. जवळपास 1864मध्ये या शाळेची सुरुवात झालेली आहे. त्यावेळच्या इतिहासातील एक मोठी शाळा, भरपूर विद्यार्थी या ठिकाणी या शाळेत शिक्षण घेऊन अनेक मुख्य पदावर कार्यरत आहेत. आसपासच्या बरेच विद्यार्थी या ठिकाणी शिकून गेलेले आहेत, मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत. आज जवळपास 150 वर्षे या शाळेला पूर्ण झालेले आहेत. पण या आजच्या आधुनिक युगामध्ये जास्तीत जास्त पालकांचा ओढा इंग्रजी माध्यमाकडे असल्यामुळं पूर्वीची जी पटसंख्या होती त्या मानाने आजची पटसंख्या थोडी कमी होत चाललेली आहे. पण आम्ही शिक्षक या नात्यानं आम्ही आसपासच्या परिसरात जाऊन आम्ही विद्यार्थी संख्या वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि जी शाळा आहे त्या शाळेला आम्ही पुढे नेण्याचा, मराठी माध्यमाला मराठी माध्यमिक विद्यार्थी शाळेने प्रवेश घ्यावा यासाठी प्रयत्न करत आहोत.
गणपत गल्लीमध्ये सुरुवातीच्या काळात शनिवारचा बाजार भरायचा. विविध वस्तूंनी भरलेली ही बाजारपेठ बेळगावसह ग्रामीण भागातील नागरिकांना आपल्याकडे आकर्षित करायची. छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या बाजारपेठेसाठी आजही ही बाजारपेठ बेळगाव शहराचं नाव उज्ज्वल करत आहे. येथील व्यावसायिकांकडून मिळणारी उत्कृष्ट ग्राहक सेवा आणि उत्तम दर्जाचा माल हीच या गल्लीची ओळख आहे. त्यामुळे बाराही महिने वर्दळीची ठरणारी ही गणपत गल्ली बेळगावची गंगा म्हणून संबोधिलं जातं, अशी माहिती येथील व्यापारी संघटनेचे पदाधिकारी सांगतात.
नमस्कार, मी रमेश गंगाराम पावले. बेळगाव शहराची सर्वप्रथम म्हणजे बेळगाव शहराची सुरुवात ज्यावेळी झाली त्या सुरुवातीपासून गणपत गल्ली म्हणजे हे जे नाव पडलं, गणपतीचं मंदिर आहे गणपत गल्लीमध्ये आणि गणपतीच्या मंदिरच्या आजूबाजूला बाजारपेठ सुरू झाली. जवळजवळ 650 वर्षाच्या पूर्वीपासून गणपती मंदिर अस्तित्वात आहे आणि या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे या गणपतीच्या आजूबाजूला दोन मंदिर आहेत. तर गणपत गल्ली सर्वप्रथम बेळगाव पेठेची प्रमुख बाजारपेठ, या ठिकाणापासूनच नंतर इतर बाजारपेठ तयार झाला, शापूर इतर भाग तयार झाला. गणपत गल्ली 1994 साली मास्टर प्लॅन राबवलं गेलं, त्यावेळेला गणपत गल्लीची रुंदी 30 फूट होती. आता सध्याला गणपत गल्लीची रुंदी 50 फूट आहे. आणि या ठिकाणी आम्ही सर्व व्यापारी, सर्व जातीचे व्यापारी, त्याच्यामध्ये मग लिंगायत व्यापारी असतील, मराठी व्यापारी असतील, मुस्लिम बांधव असतील, त्याच्यानंतर सिंधी बांधव असतील, हे सर्व प्रकारचे व्यापारी आहेत. आणि गणपत गल्ली अशी एक गल्ली आहे की बेळगाव शहराची त्याला गंगा म्हटलं तरी हरकत नाही, कारण संपूर्ण 24 तास या गणपत गल्लीमध्ये रहदारी असते आणि सर्व प्रकारचं सोन्यापासून चप्पलपर्यंत, खाण्यापासून जे काय लागणारे वस्तू आहेत त्या गणपत गल्लीमध्ये मिळतात. 30-35 वर्षाच्या अगोदर गणपत गल्लीमध्ये लोण्याचा बाजार भरत होता. लोण्याचा बाजार पण प्रसिद्ध आहे. तसंच कोंबडी बाजार, त्याच्यानंतर कोंडा बाजार या ठिकाणी ह्या सुरुवाती या गणपत गल्लीपासूनच झाले. सध्याच्या परिस्थितीत गणपत गल्लीबद्दल सांगायचं म्हटलं तर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी ये जा चालू असते. गणपत गल्लीमध्ये पूर्वीपासून जो बदल आहे तो व्यापारपेठ म्हणून हे आज देखील मुख्य प्रमुख बाजारपेठ म्हणून आहे आणि ह्याच्या अगोदर देखील प्रमुख बाजारपेठ होते. गणपत गल्लीमध्ये जे गणपती मंदिर आहे त्या ठिकाणी बेळगाव शहरातील प्रत्येक व्यापारी न चुकता सकाळ संध्याकाळ एकच असतो आणि गणपत गल्लीवरती व्यापाऱ्यांच्यावरती तमाम जनतेचा विश्वास आहे, कारण या ठिकाणी मिळणारी वस्तू ही चांगली मिळते, व्यवस्थित दरात मिळते आणि व्यापारी वर्ग देखील सामंजस्याने व्यापाऱ्यांच्याबरोबर जे काही गिऱ्हाईक येत असतात त्यांच्याबरोबर सामंजस्याने व्यवहार करतो, अशी गणपत गल्लीची ख्याती आहे.
मी विजय वामन आचमनी, गणपत गल्ली बेळगाव येथे माझे हार्डवेअरचे दुकान आहे. 1935 साली वडिलांनी सुरू केलेलं हे दुकान 1973पर्यंत माझे वडील सांभाळायचे. त्याच्यानंतर आम्ही मुलंच सांभाळतो. आज 90वं वर्ष आमच्या दुकानाला होत आहे. गणपती गल्ली बाबतीत थोडं सांगावासारखं वाटतं म्हणून मी सांगत आहे की गणपती गल्ली ही बेळगावातली अगदी हार्ट ऑफ सिटी असं जसं म्हणतात तसं बेळगावातली अगदी मध्यवस्तीतली गल्ली आहे. या गल्लीमध्ये पूर्वीपासून जो व्यापारची जी पद्धत आहे ती आजपर्यंत तसेच चालू आहे. या गल्लीमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेची सगळ्या प्रकारची दुकानं आहेत. गणपती गल्लीला जोडलेली कडोलकर गल्ली आहे, भातकांडे गल्ली आहे, पांगुळ गल्ली आहे. या गल्लीमधून देखील लोणी, तूप, स्वीट्स वगैरे सगळे प्रकारचे आयटम मिळत असल्यामुळे बेळगावातील जास्तीत जास्त वर्दळीची गल्ली जर असेल तर ती माझी गणपत गल्ली. ही अगदी प्रसिद्ध गल्ली आहे आणि त्याचा मला अभिमान आहे.
सिंधी समाजाच्या भारतात स्थलांतराची कथा एक अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी अशी आहे. भारत पाकिस्तान विभाजनानंतर लाखो सिंधी हिंदू हे पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झाले आणि संपूर्ण भारतात त्यांनी आश्रय घेतला. त्यापैकी काही सिंधी बांधव बेळगावमध्ये स्थिरावले. सुरुवातीला गणपत गल्लीतील इतर दुकानाच्या समोर बसून त्यांनी आपली छोटी दुकाने थाटली आणि आपल्या व्यवसायाचा श्री गणेशा केला. हळूहळू परिस्थिती बदलत गेली आणि आपल्या व्यवसायात जम बसवत या सिंधी समाजाच्या व्यापाऱ्यांनी स्वतःचं दुकान थाटून मोठ्या दिमाखात या गल्लीमध्ये स्थिर स्थावर झाले. कालांतराने सिंधी समाजाच्या वतीने श्री गणेशोत्सव मंडळाची स्थापना या गणपत गल्लीत करण्यात आली. दरवर्षी गणेशोत्सवादरम्यान येथील गणेश उत्सव मंडळाची देखणी मूर्ती पाहण्यासाठी पंचक्रोशीतील अनेक भक्त गर्दी करत असतात.
विधायक रूपात साजरा करण्यात येणाऱ्या या मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम हाती घेऊन या गल्लीशी एकरूप झालेला हा सिंधी समाज आता आपल्याला पाहायला मिळतो आहे. याबद्दल अधिक माहिती आम्हाला सिंधी पंचायत मंडळाचे अध्यक्ष किशोर पहिलाजराय तोलानी यांनी दिली.
जय झुलेलाल. मी सिंधी पंचायत गणपती उत्सव मंडळाचा अध्यक्ष श्री किशोर पहिलाजराय तोलानी. आणि आमचे लोक पूर्वीचे जे पाकिस्तानमधनं पार्टिशनमधनं जे आले आपल्या भारतामध्ये आणि आपल्या आपल्या व्यवसायाच्या यत्नातून वेगळ्या वेगळ्या गावामध्ये जाऊन स्थापना झालेत. आणि आपली थोडी बहुत बेळगावच्या बाबतल जे गणपत गल्लीमध्ये आमचे समाजचे थोडी लोक आपले आपले व्यवसाय चालू केले. आणि ज्या टायमाला ज्यांनी आलेले ते गणपत गल्लीमध्ये अशी स्थिती होती की जे दुकानं बंद होती त्या दुकानाच्या बाहेर थोडं बहुत माल लावून आपला व्यवसाय करत होते. आणि थोडं बहुत चालल्यानंतर मग त्यांनी एक म्युन्सिपाल्टीला ॲप्लिकेशन केले की आपलं जे 2 नंबर शाळेच्या भिंतीच्या समोर जी जागा खाली पडली ती आपल्याला एक खोखे, लाकडी खोखी तयार करून द्या आणि आम्ही आमचा थोडं बहुत व्यवसाय चालू करतो. आणि त्यांनी आपला व्यवसाय करण्यासाठी मान्यता दिली आणि आपल्यातर्फेने एक खोखी बांधून आमचा व्यवसाय आम्ही चालू केला. आणि जसं चालू केल्यानंतर थोडं बहुत गेल्यानंतर आपला समाजातर्फेने एक अशी सुझाव आली की आपण गणपतीचा उत्सव पाठीमागे त्यांच्या ग्राउंडवरनं करावं. आणि आम्ही जे स्थापना केलो 1956मध्ये आपली गणपती उत्सवाची स्थापना केलो. आणि त्या टायमाला जे अध्यक्ष होते नागेश छाबड्या, आमचे वडील पैलाजराय वाटुमल तोलानी आणि उबरानी म्हणून हे होते अध्यक्ष. आणि त्या दिवशीपासून आपण हे उत्सव करत आहे. काय ते गणहोम किंवा सत्यनारायण पूजा आणि त्या टायमाला मी एक प्रसाद ठेवतो. आपल्या समाजामध्ये महाप्रसाद छोटंसं होतं आहे आणि गणपतीच्या आनंद चतुर्थ्या दिवशी एक मोठा प्रसाद करतो, जे त्याच्यामध्ये सगळे समाजचे सगळे आमचे लोक येऊन त्या प्रसादामध्ये भाग घेतात. ॲक्च्युअल आमचं जे कार्यक्रम होतात मोठे मोठे, जसं गुरुनानक जयंती असते आणि झुलेलालचं जे गुढीपाडव्याच्या दिवशी झुलेलाल जयंती करतात, त्याच्यामध्ये काय असते गुरुनानक जयंतीच्या मध्ये आम्ही ब्लड डोनेशनचं बी ठेवतो, जे आपले कार्यक्रममध्ये ब्लड डोनेशन बी करतात.
पहिल्यात मंडळी, सर्वच बाबतीत सरस ठरलेली ही गणपत गल्ली. या गल्लीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडल्यास शेअर जरूर करा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत तुर्तास मी इथे संपतोय. कॅमेरा पर्सन विजय निंबाळकरसह मी अमित कोळेकर, Tarun Bharat न्यूज, बेळगाव.
गणपत गल्ली बेळगाव येथे 1996 साली सहा वेगवेगळ्या छोट्या दुकानापासून सुरू झालेले कार्तिका सारीज अँड किचनवेअर 2004 सालापासून स्वतःच्या भव्य वास्तूत अभिमानाने उभे आहे. येथे महिलांसाठी उपलब्ध आहेत स्वस्त आणि मस्त सर्व प्रकारच्या साड्या, बनारसी, पैठणी, कांजीवरम, मैसूर सिल्क, धर्मावरम, रेशमी, फॅन्सी, कॉटन आणि शिफॉन, तसेच देशभरातील नामांकित आहेराच्या साड्यांचा आकर्षक संग्रह. यासोबतच लेडीज ड्रेस मटेरियल, रेडीमेड्स, पुरुषांसाठी पारंपरिक पेहराव, सुटिंग, शर्टिंग, टी शर्ट्स, कुर्ते, फॉर्मल शर्ट्स आणि लहान मुलामुलींसाठी सर्व प्रकारचे आकर्षक कपडे. यासह आपल्या किचनसाठी लागणारी सर्व प्रकारची स्टील, तांबे आणि पितळेची भांडी, इस्त्री, फॅन, मिक्सर व इतर अत्याधुनिक किचन अप्लायन्सेस, तेही होलसेल दरात. गुणवत्ता, विविधता आणि परवडणारी किंमत हेच कार्तिकाचं वैशिष्ट्य. तर भेट द्या Kartika sarees and kitchenware, Kartika building, दुकान क्रमांक 2025, गणपत गल्ली, बेळगाव. कार्तिका सारीज अँड किचनवेअर, तुमच्या फॅशन आणि घरगुती खरेदीचं एकमेव विश्वासू ठिकाण.